हा, दीपक शामराव देरकर माझं नाव आहे. आमची शेती मौजा सास्ती इथे आहे आणि 100% जमिनीपैकी 84% जमीन WCLने अधिग्रहण केली आहे आणि उरलेली 16% जी जमीन आहे ती सोडून दिली आहे. आणि ते सोडून देण्याचं कारण म्हणजे मुख्य मधोमध सोडली आहे. ते भोवताल चारही बाजून जमीन घेतलेली आणि मधोमध सोडलेली जमीन आहे. त्यामध्ये आमचं नाहक नुकसान होऊन राहिलं. एकीकडे डम्पिंग आहे, एकीकडे नाला आहे. त्या डम्पिंगमुळे आमच्या शेतामध्ये पाण्याचा फ्लोर जास्त प्रमाणात वाहून आल्यामुळे काही शेत्या पडीत झाल्या सुरुवातीच्या जमीन आणि बाकीच्या जमिनीला डुकराचा, वाघाचा असा डम्पिंगमुळे त्रास होऊ लागला. याला कारणीभूत फक्त WCL आहे. आणि या नुकसानीमुळे शेतकरी कर्जात चालला आहे, कर्जात अंगाच्या वर गेला आहे. तर ते काय करणार? शेतकऱ्याला एकच उपाय होता, यांच्या प्रोडक्शन रोखण्याबद्दल आम्ही आज कलेक्टर साहेबांना, पोलीस स्टेशन राजुरा आणि तहसीलदार, WCL GM office यांना निवेदन दिलं आहे. आज सकाळपासून रास्ता रोको आंदोलन केलं आहे चालू. आम्ही आता पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे, ते सुद्धा गाडी आली आहे. आणि आमचे एकच आहे, यांनी एकतर आमच्या जमिनी अधिग्रहण करावं, नाही तर आम्हाला मोबदला देण्यात यावा. वार्षिक 2.5 लाख रुपये हेक्टरी हा मोबदला देण्यात यावा. नका घेऊ जमिनी आमच्या, सारे दिवस मोबदला चालू द्यावा, हीच विनंती आहे आम्हाला.
मी पियुष शिंगाणे आणि आम्ही सर्व शेतकरी आहोत मौजा सास्ती येथील, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. तर आम्ही आज इथे सास्ती चौकीमध्ये आंदोलन करतोय वेकोली विरोधात, कारण आमची जमीन मौजा सास्तीमध्ये आहे आणि चारही बाजूनी जमीन घेऊन आमची मधोमध त्यांनी जमीन सोडून दिली आहे. एकूण टक्के 100 पैकी 84% जमीन यांनी घेतली आहे आणि फक्त 16% जमीन यांनी मधोमध सोडून दिली आहे. त्याच्याकडे आमच्या सगळ्याकडे प्रूफ आहे. आम्ही आंदोलन करण्याआधी खूपदा वेकोली धोपटाळा ऑफिसला निवेदन दिले आहे. निवेदन देऊन आम्ही थकलो आहोत, आम्ही थकलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाहीये. तर आज आम्ही सर्व शेतकरी संतप्त होऊन इथे आंदोलन करतोय. याआधी आम्ही तहसीलदाराला पण निवेदन दिलं, त्यांनी तलाठी, कृषी विभाग, रेव्हेन्यू डिपार्टमेंट या सगळ्यांना घेऊन मोका पंचनामा देखील केला. त्याचा रिपोर्ट सुद्धा आम्हाला मिळाला. त्यांनी सरळ त्याच्यात नमूद केला आहे की एका बाजूने नाला, एका बाजूने डम्पिंग असल्यामुळे शेतकरी शेतात जाऊ शकत नाही. पावसाळ्यात तर आम्ही शेतात जाऊ शकत नाही.
नाला असल्यामुळे, डम्पिंग असल्यामुळे आणि आमच्या शेता पडीक झाल्या. हे सगळं आमच्याकडे व्हॅलिड आहे आणि तहसीलदारांमार्फतच आहे. आणि हे सगळी रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्याकडे जाणे समोर काय होते माहीत नाही, पण आम्हाला काहीच नाही मिळत नाही आहे. म्हणून आज आम्ही नाईलाजाने एवढ्या उन्हामध्ये सर्व शेतकरी मिळून ते आंदोलन करतोय. आणि